हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आणि चला, मी माझ्या व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझेवाले नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला, मी तुम्हाला दाखवते आज आहे ना काय काय आणलेलं आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कपडे आणले, शर्ट पीस वगैरे घेतलं. माझी नणंद आहे ना, त्यांचे मिस्टर आहे, त्यांच्यासाठी घेतलं आहे. उद्या आहे ना आमच्या माझ्या म्हणजे नंद भाच्याचं लग्न आहे ना, अचानक लग्न भरलं ते. तर मग तिथं आयराला साडी वगैरे होती, तर म्हटलं ड्रेस नव्हता, मग ड्रेस वगैरे घेऊन आलो. आणि हे बघा आम्ही काय आणलंय. अरे रे रे, आमच्या तिथे ना एक कंपनी जवळच, तिथे ना पोहे बनतात, पोह्यांची मिल आहे. तर मग एकखट्टी म्हटले चला पोहे घेऊन येऊ. एकखट्टी म्हणजे थोडेच आणले, टेस्ट करून बघू म्हटले आधी कसे कसे, आणि जर चांगले वाटले तर परत घेऊन येऊ. तर 2 किलोचे भेटले तिथं. काय बरं भूक राहिली का भूक? हे बघा, आज आम्ही बघा काय आणलंय रुबीसाठी. तिला बेल्ट आणलाय पोटाचा आणि हा ब्रश आहे तिचा केस विंचरण्यासाठी. तिची मान आहे ना खूप बारीक पडली ना, त्याच्यामुळं. काय रे?
Yes.
हा.
Yes sir.
पहिली येते सोड. नाही ते राहू दे, हे राहू दे.
अरे तू पॅक कुठून केलं रे तू?
ते आहे.
का बरं?
मग ते टाकशी लटकतं ना. सोड, तसं नाही, तसं नाही, सोड.
सोडलं. आणि तुम्हाला माहिती आहे का काय झालं? ही ही ना म्हणजे रात्री ना खेळत होती, खेळता खेळता ना माझ्या ना इथे ना पायाला ना थोडंसं दात लागला. तर दात लागला तर त्यातून रक्त निघालं. तर आता छोटंसं आहे म्हटलं काय एवढं विशेष नाही, पण मग गेले एक सेफ्टी म्हणून आम्ही दवाखान्यात. तर तिथं त्या पोरीने सांगितलं कुत्रं कधीही चावलं तर 12 तासाच्या आत लगेच इंजेक्शन घ्यायचं, नाहीतर मग त्याचे विपरीत परिणाम होतात आणि खूप हानिकारक असतं ते.
तू मला सांगू ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का मला असं वाटलं आपलं घरगुतीचे आणि काय एवढं एवढंसंच आहे, पण जर कुत्रं चावलं म्हणजे घरगुती का होईना पण दात लागला किंवा एवढं एवढंसं जरी रक्त निघालं तर लगेच आणि ते पण 12 तासाच्या आतच इंजेक्शन घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माहीत नव्हतं 12 तासाच्या आतच घेतलं पाहिजे, हे पण मला माहीत नव्हतं. आणि एमर्जन्सी असल्यामुळं कधीही आपण गेलं तरी लगेच म्हणजे कुत्र्याचं इंजेक्शन लगेच अवेलेबल पण असतं तिथे. काय गं ए घाबरू राहिली ती, ए ती घाबरू राहिली याला.
ते येडी.
<laughs> ती ना तिच्या या कंगव्याला घाबरू राहिली बरं का. तो कंगवा कसं आहे माहिती आहे का, असं दाबला का मग असं दाबला का हे असं पुढं निघून येतात ते केस, आणि असं करायचं, केस काढायचे असली का असं दाब प्रेस करायचं आणि मग असं निघून येतं. तर तिला आहे ना तिची मांजरी बारीक पडली म्हणून बेल्ट आणलाय.
पहिले विंचरायचं आहे, पहिले विंचरायचं आहे.
बरं तर विंचर बरं तुला येतं का? ए घाबरती ती, चला विंचर बरं हळूच लगेच तुला तिला जोरात टोचत असेल.
असं नाही कमी वर का असं वर सोड.
ए कशी काय दाद्या मग काय घाबरायला नसणार आहे ती.
असं जरा नाही वडत नाही तर असं राहत, असंच राहतं.
नाही नाही दादा तिला त्रास होत असेल रे.
त्रास नाही, असंच राहतं, त्रास नाही होत त्यांना.
ए पकडतो तिला मग तिला त्रास होत असेल.
काहीच नाही होत का तर तुला नाही येत. सोड सोड सोड.
ए नको ना रे दादा, नको, तिला त्रास होतोय
त्रास नाही होत. चल. पहिली विसर, विसर, पहिली विसर, विसर.
दादा, त्रास होतोय तिला.
त्रास नाही होत गे, विंचर तू.
नाही घाबरती ती,
नाही का, विंचर.
असं अल्लाद करायचं ना रे.
कोणत्या प्रकारचं विंचर राहिलं?
ए कोणत्या प्रकारचं ठेव खाली, एवढं तू पार तिला घाबरवितो मग तिचे केस वाढत आहे. हा घाबरती ती,
अशीच घाबरते, अशी घाबरते बापच. अगं तुझे नका कापायचे, तुला नका किती दुखत टाकल्यावरून टाकायचं डोक्यावरून डोक्यावर डोक्यावरून फिरवलं.
घाबरती ती, घाबरती रे ती. अरे हात काढ ना मग, मी कशी काय विचारू?
तुला नाही येत ते, टोचत विसत नाही ते त्यांना, टोचत नाही ते.
टोचतंय तिला. नाही रे तिला टोचतंय दादा.
पुढे दिसत काय बरं?
बरं दादा ती घाबरली आता, थांब जाऊ दे. नाही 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 नाही
नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं. ते तिला
नाही नाही यावेळेस ठेवून दिलं, ठेवून दिलं मी. घाबरली.
चल तिचा पाय घालायची तुला.
आज धर पहिले, आज धर, हे दोन ठेव. एक मिनिट धर, मला सेट करू दे.
घाबरली रे ती, घाबरली ती.
का तर रे?
कातर त्या तिथं होती पण तिथं आहे ना, आम्ही कुत्र्याच्या दुकानात गेलो आणि तिथे ना एक चिमणी पण होती बरं का. तर ती चिमणी ना किती दिवसापासून होती रे त्यांच्याकडे? 3 वर्षापासून होती ती चिमणी.
3 वर्ष.
आणि ती चिमणी ना उडून गेली, मग उडून गेली आणि ती 15 दिवसानंतर चिमणी परत आली त्यांच्याकडे. म्हणजे लय भारी चिमणी होती बरं का, पण ती मस्त चिमणी होती, छान होती पण.
सोडला.
हां, निघून गेली ती, परत आली ती चिमणी.
आण.
पुढचेच घालायचे का रे पाय? फक्त पुढचेच का? अरे दुसरा पाय.
बरोबर करतो मी. बेल्ट आहे ना ग.
अरे बेल्ट आहे बेटा, तिला नाही लागत.
मग हे घातलं मी तिला, म्हणा मला काय करते.
लय भारी आहे, लय भारी आहे, लय भारी आहे.
तुमचा पाय रे. इकडे पै.
अरे
तिला एक मिनिट पुढे बसवते. एक पाय तुला. अरे बेल्ट आहे ना.
अगं तुला विंचरीत नाही ना बाई, मी नाही लागत.
धर इकडं आज.
ते ताना बाळच झालं आपलं.
बेल्ट बेल्ट हा, अच्छा अच्छा, धर धर धर.
झालं नाही.
तिने परत काढला. धर तू आता, धर धर असं.
एवढं ढिल्ल
तुला फोन टाकून पहिले पॅक करून घेतो मग लावून काढ. काढ.
आणि परत का?
काढ. माप घेतो मी नंतर.
चल चल दीदी आपण चला. मी तुम्हाला आज काय दाखवते. आज आहे ना थोडंसं POPचं पण काम झालं. POPचं काम म्हणजे.
बघितली ना तुम्ही आमच्या रुबीची मस्ती? तर तिला जो दादुरी म्हणजे ब्रश आणला ना तिला तिच्या केसांचा, तर तिला त्याची खूप भीती वाटत होती आणि त्यामुळं ती खूप इकडून तिकडं पळत होती. तर चला, आमचं आता असंच चालूच राहणार आहे. आणि चला, आता मी माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Bye, good night.